प्रमुख नेते उपस्थित नसल्यानं ओबीसी समाजाचा निर्धार मेळाव्यातून ओबीसी बांधव जायला सुरुवात. भिवंडीत ओबीसी समाजाचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मंत्री छगन भुजबळ उपस्थित राहणार होते. दुपारी 3ची वेळ या मेळाव्यासाठी देण्यात आली होती. त्यासाठी 25,000 खुर्च्या देखील लावण्यात आल्या होत्या. मात्र सायंकाळ झाली तरी प्रमुख नेते या मेळाव्याला उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळे या मेळाव्यासाठी आलेले ओबीसी बांधव मेळाव्यातून निघून जात असल्याचं पाहायला मिळालंय. आयोजकांनी देखील कार्यकर्त्यांसाठी लावलेल्या खुर्च्यांची आवरावर करायला घेतली. दरम्यान दुपारी 3ची वेळ या मेळाव्यासाठी निर्धारित केली गेलेली असताना अनेक लोक हे दूरवरून या मेळाव्यासाठी उपस्थित झाले होते. मात्र प्रमुख नेतेच उपस्थित नसल्यानं त्यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली असल्याचं सर्वत्र चर्चा चालू आहे.
सन्माननीय किसनजी दारमाळे साहेब यांचं या ठिकाणी यथोचित स्वागत. सन्माननीय किसनरावजी दारमाळे साहेब.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, राष्ट्रीय समाज शेंडगे साहेबांना विनंती करतो की आपण पुढे यावं. हा मेगा सन्मान व्यासपीठावर.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.